हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. तर आजचा वार आहे शनिवार आणि आज यांना सुट्टी आहे. चौथा शनिवारी आणि दुसऱ्या श- शनिवारी सुट्टी असते यांना. मुलं स्कूलला गेले सकाळी, छान त्यांचा टिफिन वगैरे केल्यानंतर, आणि बाकीचं माझं जे काही क्लिनिंग वगैरे करायचं होतं ते झालं आहे आवरून. आता म्हटलं स्वयंपाकाची तयारी करते. आज मस्त मसाल्याची शेवग्याच्या शेंगांची भाजी करायची पा इकडं, आणि मस्तपैकी भात, बाजरीच्या भाकरी असं जेवण असणार आहे. आणि ते काय करतायत ते तुम्हाला मी दाखवते पहा. हाय, सुट्टीचा दिवस आणि तुम्हाला हे ना झाडांजवळच दिसतील. काय सुट्टी असली म्हणजे
मग त्यांना कोणता दिवस देऊ? तोच दिवस भेटला त्यांना. बाकी दिवसांमध्ये काय होत नाही पाणी.
हम्म. हे पण सगळे झाडांना छानपैकी पाणी देऊन झालेलं आहे आता. इकडं पण, आणि हे पा इकडे आहे ना केळीचे पानं ते खाली येत होते ना असे, तर यांना तोडून घेतलं. आता हे मस्त छान स्वच्छ धुतल्यावर पुसल्यावर आहे ना याच्यावर जेवायला देईल मी मुलांना. तर इकडं शेंगा उकळायला टाकल्या आहेत आधी, तोपर्यंत मसाला करून घेते मी. आजच्या व्हिडिओमध्ये ना तुमच्यासोबत छान अशी शेवग्याच्या शेंगाची मसाल्याची भाजी गावरान पद्धतीने कशी बनवतात ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आमच्या खानदेशमध्ये जनरली मसाल्याच्या भाज्या आम्ही बनवतो ना, तर अशाच पद्धतीच्या आम्ही बनवत असतो. तर इकडे साईडला तुम्ही बघितलं आहे की कांदे मी भाजून घेतले जाळीवर, आणि तिकडं खोबरं पण बारीक किस करून ते पण भाजून भाजून घेतलं आणि त्याच्यामध्ये लसूणच्या पाकळ्या पण भाजून घेतलेल्या आहेत. चुल्यावर आहे ना असे कांदे जेव्हा भाजतो ना त्याचा वेगळाच काहीतरी स्वाद असतो, वेगळीच चव असते. पण आज आपण गॅसवरच करतोय. चुला मांडलेला आहे पण त्याच्यासाठी लाकडंच आणले गेलेले नाहीत अजून, त्याच्यामुळे जास्तीचा स्वयंपाक चुल्यावर काही अजून केला जात नाही आहे. तर आता जे काही आपण भाजून घेतलं ना खोबरं, लसूण आणि कांदे, ते मिक्सरमध्ये छान वाटून घेतलं आणि मग नंतर गरम तेलामध्ये ते छान मसाला परतून घेतला. मसाला छान परतला, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चटणी, हळद, मीठ, कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला असं टाकून घेतलं मी.
आणि ते पण छानपैकी परतून घेतलं तेलामध्ये. आणि त्याच्यानंतर आपण ज्या काही उकळलेल्या शेंगा होत्या ना, मीठ आणि हळद टाकून बाजूला गरम होत्या त्या ठेवलेल्या, तर ते मसाल्यामध्ये शेंगा आणि त्याच्या पाण्यासोबत ते मी सोडून दिलं. आणि आता आहे ना इकडं मी आळण टाकून घेणार आहे. तर हे ना बाजरीचं पीठ मी थोडंसं तव्यावर भाजून घेतलं आणि ते ना थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं आणि हे आता भाजीला मी आळण दिलेलं आहे. तर याच्यामुळे ना चव इतकी छान येते ना, याच्यामध्ये डाळीचं पीठ पण असतं बऱ्याच वेळेला, पण माझं आळण संपलेलं आहे जे मी बनवलेलं असतं. मला करायची ती मसाल्याची तयारी सगळी, खोबऱ्याचं किस वगैरे जे काय आपण आधीची तयारी करून ठेवतो ना ती सगळी तयारी माझं मा म्हणजे संपलेलं आहे. तर ते आता मला बनवून ठेवायचं आहे. तर एक दिवस तो पण व्हिडिओ तुमच्यासोबत येईल. स्वयंपाकाच्या वेळेला घाई होऊ नये म्हणून आपण कुठल्या गोष्टी आधीच करून ठेवायच्या असतात, तर ते तो व्हिडिओ येईल एखाद दिवशी. आता साईडला आहे ना पोळ्या करून घेते मी, तिकडं भाजीला पण उकळी येतेच आहे. मुलं आहे ना भाकरी खात नाही, तर त्याच्यामुळे त्यांच्यासाठी म्हटलं पोळ्या करून घेते. आधी सात आठ पोळ्या करते आणि पोळी पा तुम्ही चपाती एकदम छान अशी फुलते आहे, कारण मी ना कणिक आधीच मळून साईडला ठेवून दिलेली होती आणि त्याच्यानंतर मग भाजी टाकली. भाजी होते तोपर्यंत इकडं पोळ्या झाल्या.
पोळ्या झाल्या आहेत, भाकरी करायच्या आहेत मला. आणि तुम्ही सगळ्यांनी म्हटलं होतं की भाकरी कशा करायच्या, तुटतात म्हणे आमच्या भाकरी, तर त्याच्यासाठी म्हटलं चला आज भाकरी करताना तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते.
आता आधी
भाकरीचं पीठ घेतलं आहे मी आणि थोडं थोडं पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि मस्त छान असं मिक्स करत राहायचं आहे. एकदम जास्त पण नको पडायला पाणी.
तर भाकरी जेव्हा आपण करायला घेतो ना, तर आज मी बाजरीची भाकरी करते आहे. तर एकदम पाणी जास्त पण नको पडायला आणि कमी पण नको, तर असं आहे ना लागता लागता थोडं थोडं पाणी टाकत राहायचं आहे आणि पीठ आहे ना एकदम छान असं रगडलं गेलं पाहिजे आणि त्याच्याने ना भाकरी मस्त अशी छान फुलते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे छान रगडलेलं असलं ना पीठ, तर ते आपण जेव्हा उचलून तव्यावर टाकतो तेव्हा तुटत पण नाही. काही ताईंचं विचारणं होतं की ज्वारीची भाकरी तुटते, तिला तडे पडतात, तर त्या भाकरीला तुम्हाला सुरुवातीला काय करायला लागेल, एक तर तुम्ही थोडंसं कोमट पाण्यामध्ये ती भिजू शकता, नाहीतर मग आहे ना थोडीशी कणिक टाकून द्यायची तुम्हाला जर सुरुवातीला जमत नसेल तर त्यावेळेला ज्वारीच्या भाकरीमध्ये, त्याच्याने पण तुमच्या भाकरीला जे तडे पडतात ना ते पडणार नाही. आता ही बाजरीची भाकर आहे, हिच्यात तर आपण कुठलंच मिक्स केलेलं नाही आहे पीठ. आणि आता काय केलं मी छान रगडून घेतलं आणि त्याच्यानंतर आहे ना मस्त गोळा बनवला आणि मस्तपैकी असं हे चाळं बनवून घेतलं आहे पहा हातावर. त्याच्यानंतर चाळं उलटं टाकलं, खाली पीठ टाकून त्याच्यावर आणि मस्त भाकर अशी थापून घेतलेली आहे. सुरुवातीला एका हाताने थापली आणि त्याच्यानंतर मग दोघं हाताने थापून घ्यायची आपल्याला. आणि त्याच्यानंतर आहे ना लास्टला काय करायचं आहे की कुठं कुठं आपल्याला वाटतंय ना थोडीफार जाड बारीक अशी आहे, तर मग तिथं अशी भाकर फिरून फिरून पाहायची आणि आणखीन पुन्हा व्यवस्थित जिथं जाड वाटली तिथं पुन्हा थापून घ्यायची आणि मग पूर्ण भाकर आपली तयार झालेली पहा.
आणि आता हातावर घेतली भाकरी, पहा तुम्ही बिलकुल तुटत नाही काही नाही, कारण ती आपण पीठ छान रगडलेलं होतं ना त्याच्यासाठी. आणि आता भाकर टाकल्यानंतर त्याच्यावर पाणी फिरवून घेतलं आणि तवा आहे ना आपण आधीच गॅस फुल करून छान तापून घेतलेला असतो, त्याच्यामुळे भाकर टाकल्याबरोबर जेव्हा आपण पाणी फिरवलं, पाणी फिरवल्यानंतर लगेच भाकर आहे ना उलटी करून घ्यायची आपल्याला. आणि जी उलटी केलेली साईड आहे ना ती पूर्ण वेळ शिजू द्यायची छानपैकी.
आता ही बाजू पूर्ण शेकून घेऊ आपण, त्याच्यानंतर मग पलटू तिला.
तर भाकर ही तव्यावर होते आहे आणि त्या साईडला शेकली जाते तोपर्यंत आपली दुसरी भाकरीचं पीठ पण रगडून झालं पाहिजे आणि तोपर्यंत ती थापून रेडी पाहिजे. म्हणजे आपण ही इकडं साईडला काढतो आणि तवा गरम असतो ना त्याच्यावरती पहिली भाकर आपण टाकून द्यायची, तिला परत उलटी मारून घ्यायची आणि मग जी पै आपण आधीची शेकलेली भाकर जी ना अर्धवट शेकलेली तिला मग उलटी करून गॅसवर शेकून घ्यायची असते. तर ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात आपल्या नियमित आपल्या प्रॅक्टिसमध्ये जेव्हा येतात वगैरे तेव्हा आपोआप आपल्याला सवय होत असते आणि बऱ्याच वेळेला भरपूर सारी सवय असते ते असतं तरी पण काही गोष्टी आपल्याकडून बिघडत असतात, त्याच्याबद्दल काही म्हणजे खेद करायचा नाही एवढा. तर आता आहे ना भाकरी झालेल्या आहेत, पोळ्या पण झालेल्या आहेत. म्हटलं आता मसाल्याची भाजी आहे तर भात असलाच पाहिजे. भात लावून घेतला आणि आता इकडं मस्तपैकी नागलीचे पापड मी भाजून घेणार आहे.
चला स्वयंपाक झाला आता मस्त. इकडं भात होतोय गरम गरम भात, पोळ्या, बाजरीची भाकरी, शेवग्या शेंगांची भाजी, पापड, लोणचं, कांदा कापून ठेवला इकडे मस्तपैकी, छान मस्त कांदा कापून ठेवलाय. आणि आता बसतो आम्ही जेवायला, तर या मग तुम्ही पण सगळेजण जेवायला.
एकदम सोपी अशी रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे शेवग्याच्या शेंगांच्या भाजीची. तर बघा नक्की ट्राय करून, ट्राय केल्यावर मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही भाजी बनवल्यानंतर कशी झाली वगैरे.
स्टफी. हाय.
खाली ठेवतो, खाली मॅडम. सोडून दे तिला, आता खेळताना घ्यायचा मोकळा.
किती भारी ना पप्पा.
दात दात सुळसुळ करायला.
केशव, मी आवाज देते.
काठी धरली.
घेतले.
घरात जायचं राहतं.
हम्म.
दरवाजा लाव, तिला घरात जायचंय.
कसं बसली ती?
डायरेक्ट घेऊन गेली. सेकंड नाही हो, नुसती खेळते ती तोंड उघडून.
तर आता हे आहे कुत्र्याचं पिलू. पहा, लहान मुलांना इतकं आवडतं काय सांगावं. आपल्या घरी पण आहे सिम्बा, पण तरी बी ना ते घेऊनच येतात. आणि हे मुलांनी नाही आणलं आहे बरं का, हे त्यांच्या पप्पांनी घेऊन आले थोडा वेळ खेळण्यासाठी घरी.
थांब रे, आजी बाबांकडे जा.
आणि ते पाच छोटंसं पिल्लू होतं, तिकडं जेवणं चालू होते, म्हणजे बाकीचे आमच्या सगळ्यांचे झाले होते, मम्मीचं चालू होतं जेवण, तिकडं पळत होतं ते.
मम्मीकडे सोड बरं तिला. हॅलो, आम्ही नवी कुत्री आणलेली बघा
चल खोताडी.
माझ्या फ्रेंडची.
ए पा, तुम्हाला दाखवू का गाईस?
माझं सगळं मी हातावर पडते.
हे पा, माझाच्या बाटलीत आपलं हे कोणतं तेल आहे ते?
कोरपड.
कोरफडचं तेल आहे फ्रुटीमध्ये, कोरफडचं तेल.
बस ग बाई.
म्हणजे आता फ्रुटीमध्ये पण कोरफडचं तेल प्यायला लागतं. हो, तेल पण पितं का?
झोपून बघ तू.
केशव थकून गेली आणि झोपून गेली ती आता.
वाव,
अरे कशी बघते ती.
मस्त आहे ना दीदी.
हम्म. अगं माझ्या अंगावर पाडते ना ग.
नाही ग बेटा, एवढं तेवढं पडतं ना मग.
माझी कशी ग कुत्री?
खूप क्यूट आहे, सुंदर आहे, ऍक्टिव्ह आहे,
मम्मी कशी ग?
मस्त आहे.
सुपर आहे.
पप्पा कशी आहे?
छान आहे बेटा.
कशी आहे ग तू ग?
तर आज आहे ना केसांना तेल लावून दिलं कृष्णाच्या, कारण मग सुट्टीच्या दिवशीच जमतं छान तिच्या केसांचं काहीतरी काळजी घेणं वगैरे. आणि बघेल आता उद्या संडे, उद्या धुवेल, नाही तर मग मंगळवारी धुवेल, सोमवारी तर काही केस धुता येणार नाही.
काही जाताना याच्यामध्ये ना काहीतरी पार्सल मागवले मम्मीनी. हे पाहू. हे बघा गाईस, आज ना तुम्हाला सांगू का, मम्मीने ना तिचं काहीतरी माझा सामान आणलंय आणि ते आहे ट्रायपॉड.
ट्रायपॉड
कारण की पहिले ट्रायपॉड मी तोडून टाकलं होतं.
<laughs> हो ना, सांगताना काहीच वाटत नाही ना तुला? <laughs>
काहीच नाही.
काय सॉरी फील नाही होत आहे तुला बदमाश?
आ.
हा, वाव.
थांब गं, मला अनबॉक्स करून घेऊ दे.
वाव, किती भारी कॅरियर दिसलं.
मस्त आहे.
मला ऐ, मस्त आहे ना. ओ, तेच कलरचं आहे मम्मा.
अरे तेच खूप छान होतं केशव, म्हणून तेच मागवलं मी. पण तू ते तोडलं ना म्हणून मग नाईलाज झाला.
तर माझं आधीचं जे ट्रायपॉड होतं ना, तर हेच होतं, ह्याच कंपनीचं ॲमेझॉन बेसिस ट्रायपॉड. तर हे ना म्हणजे काय झालं, केशवने तोडलं, परत अजून एकदा जसं दोन तीन जणांकडून ते तुटलं, त्याचं काम तमाम झालं आहे. पा तिकडे साईडला पडलेलं आहे ते. आणि त्याचं जे वरती मोबाईल लावायचं जे स्टँड आहे ना, तेच तुटलेलं होतं. त्याच्यामुळे ना माझं ते पूर्ण कामातून गेलं. आणि म्हणून मग मला शूट घेण्यासाठी याला म्हणे मोबाईल पकड, त्याला म्हणे मोबाईल पकड, थोडंसं शूट घे वगैरे असं सु चालू होतं सध्या. पण आता माझं ट्रायपॉड आलेलं आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. आणि असं आहे पूर्ण ट्रायपॉड. आणि ते होतं काहीतरी साडेआठशेला पडलेलं आहे मला. तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. आज इथंच थांबूया, भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.